बातमी निफाडमधून आहे. nifad तालुक्यातील खेरवाडीजवळ रेल्वे प्रवाशांमध्ये तुफान राडा झाल्याचं समजतंय. रेल्वेत झालेल्या हाणामारीमध्ये एकाचा मृत्यू देखील झालाय अशी माहिती कळतेय. खेरवाडी इथे संतप्त प्रवाशांनी 3 रेल्वे रोखून धरल्या. 8 ते 10 चोरट्यांची राज्यराणी एक्सप्रेसवर नजर होती आणि तिथे त्यांनी महाराणीत एका प्रवाशावर चाकू हल्ला करायचा प्रयत्न केला आणि चोरट्यांना पकडण्यासाठी म्हणून प्रवासी आक्रमक झाले आणि त्यामुळे ही ट्रेन रोखून धरली गेली आहे. nifad तालुक्यातल्या खेरवाडीजवळ रेल्वे प्रवाशांमध्ये तुफान राडा झालेला आहे आणि या हाणामारीत एकाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. रेल्वेत झालेली ही जी हाणामारी आहे त्याच्यात एकाला आपला जीव गमवावा लागलाय. खेरवाडी इथे संतप्त प्रवाशांनी 3 रेल्वे रोखल्यात. 8 ते 10 चोरट्यांनी राज्यराणी एक्सप्रेसमध्ये चोरी करत प्रवाशाला मारहाण केली आणि या मारहाणीत एका प्रवाशावर चाकू हल्ला झाल्याची माहिती आहे. चोरट्यांना पकडण्यासाठी तिथे प्रवासी आक्रमक झाले आणि मग त्यांनी राज्यराणी एक्सप्रेस रोखून धरली. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी किरण ताजणेंकडून. किरण, सध्याच्या क्षणाला आरोपींना पकडण्यात आलेलं आहे का? नेमकी काय परिस्थिती सध्या तिथे आहे?
अगदी या संपूर्ण प्रकरणामध्ये जे संशयित होते, चोरटे होते, त्यांना nashikच्या ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. रेल्वे पोलीसही त्या ठिकाणी उपस्थित होते.
जी.
सगळा हा संपूर्ण प्रकार जो आहे तो मनमाड ते nashik दरम्यान घडलेला आहे. nifad तालुक्यामध्ये असलेलं जे खेरवाडी गाव आहे त्या गावाजवळ जवळपास 3 रेल्वे या सर्व प्रवाशांनी रोखून धरलेल्या होत्या. महत्वाचं कारण म्हणजे मनमाड ते nashik दरम्यान ते सगळे चोरटे या राज्यराणी एक्सप्रेसमध्ये शिरलेले होते आणि त्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान झटापट झाली, वाद झाला आणि त्यावेळेला या चोरट्यांनी त्यांच्याकडे असलेली जी चाकू हत्यारं जी होती त्यांच्या माध्यमातून प्रवाशांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. लुटमारीच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये एका प्रवाशाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता रेल्वे प्रवासी जे आहेत ते धास्तावलेले होते. मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या ज्या ट्रेन होत्या त्याला देखील विलंब या सगळ्या निमित्तानं झालेला आहे. आता अधिकचा तपास रेल्वे पोलिसांकडून केला जातोय.
जी किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.